यानंतरची बातमी Baramati मधली. उपमुख्यमंत्री अजित पवार हर्षवर्धन पाटील यांची भेट घेणार आहेत. 19 एप्रिल रोजी त्या हर्षवर्धन पाटील यांची सहकुटुंब भेट घेणार असल्याची माहिती मिळते आहे. यावेळी जय पवार, Sunetra Pawar, पार्थ पवार देखील उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. हर्षवर्धन पाटलांच्या इंदापुरातील निवासस्थानी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. त्यानंतर अजित पवार रात्री भाजप कार्यकर्त्यांशी देखील संवाद साधणार आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं Sharad Pawar आणि अजित पवार एकमेकांविरोधात डाव टाकतायत. यातून नेमकं कुणाच्या हाती यश लागणार, बघूया एक Special Report.
Baramati च्या मैदानात पवारांचे डाव प्रतिडाव. सुनेत्रा पवारांसाठी अजितदादांची फिल्डिंग. अजितदादा आणि हर्षवर्धन पाटलांचा दुरावा मिटणार? Baramati त पवार विरुद्ध पवार लढतीची चुरस चांगलीच वाढली आहे. Sharad पवारांनी अजित पवारांच्या राजकीय विरोधकांसोबत भेटीगाठी सुरू केल्यात. अशातच अजित पवारांनीही प्रतिडाव टाकायला सुरुवात केली आहे. अजित पवार चक्क हर्षवर्धन पाटील यांची सहकुटुंब भेट घेणार आहेत. हर्षवर्धन पाटलांसोबतचा वाद मिटला असल्याचा विश्वास अजित पवारांनी व्यक्त केलाय.
इंदापूरचे हर्षवर्धन पाटील यांची नाराजी दूर झाली का?
हो झाली. तुला स्टॅम्प लिहून देऊ का मी आणि हर्षवर्धन? आमच्या दोघांची नाराजी दूर झालेली आहे.
maharashtra च्या राजकारणात प्रतिष्ठित घराण्यांमधील वाद नेहमीच चर्चेत राहिलाय. त्यात अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील म्हणजे राजकारणातले कट्टर वैरी अशी दोघांची ओळख. 90च्या दशकात Sharad Pawar आणि शंकरराव पाटलांपासून सुरू झालेला वाद आता तिसऱ्या पिढीनेही पुढे चालवला. 1991मध्ये Sharad पवारांनी शंकरराव पाटलांचं लोकसभेचं तिकीट कापून अजित पवारांना संधी दिली. इथूनच पवार पाटील संघर्षाची ठिणगी पडली. 1994मध्ये हर्षवर्धन पाटील पुणे जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होते, पण अजित पवारांच्या हस्तक्षेपामुळे काँग्रेसनं तिकीट नाकारलं. काँग्रेस विरोधात अपक्ष उभं राहून हर्षवर्धन पाटील झेडपीत विजयी झाले. 1995मध्ये हर्षवर्धन पाटील इंदापूरमधून विधानसभा निवडणूक लढू इच्छित होते, पण पुन्हा तिकीट कापल्यामुळे अपक्ष लढून विजयी झाले. 2014 आणि 2019मध्ये अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांविरोधात दत्ता भरणे यांना बळ दिलं आणि निवडून आणलं होतं. दुसरीकडे काही दिवसांपूर्वी Sharad Pawar यांनी देखील प्रेमसुख कटारिया यांची दौंडमधील निवासस्थानी भेट घेतली होती. अजित पवार यांनी दौंडमध्ये प्रेमसुख कटारिया यांचीही भेट घेतली. Sunetra Pawar यांचा उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधी प्रेमसुख कटारिया यांच्याबरोबरची अजित पवार यांची भेट महत्त्वाची मानली जाते.
Sharad Pawar यांनी हर्षवर्धन पाटील यांना आपल्या बाजूला केलं तर Sunetra Pawar यांचा विजय अवघड होईल. त्यामुळे अजित पवार हर्षवर्धन पाटील यांची मनधरणी करतील. मात्र अजित पवार यांना वैतागून भाजपत आलेले हर्षवर्धन पाटील काय भूमिका घेणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. Mangesh Kachare, Saam TV news, Indapur.